लिफ्ट मागत मागत इथपर्यंत आलोय. तर आम्हाला आता तिकीटसाठी पंचवीस रुपये पाहिजे, तर त्याची मदत कराल का आपल्याला? गाडी खराब झाली आमची. आता मी लिफ्ट मागते तर मला हात करत चालले, मी हात केला त्यांना तर मला हात करत चालले. साक्षात वणी मातेचं दर्शन झालंय बघा इथं इकडे. तर आम्ही उरणशी आलोय, बहुतेक आम्ही तीनशे साडेतीनशे किलोमीटर. बघा नाश्ता करायला आणले आता आपले काकांनी आपल्याला. नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या आजच्या एका नवीन धमाकेदार व्लॉग मध्ये, जो आपला no money challenge आहे. सत्तर रुपयात आपली मस्त सोय झाली राहण्याची, खाण्याची. खायचे वेगळे पैसे होते पण राहण्याची सोय मस्त भेटली आपल्याला, हॉल भेटला आणि फॅमिली सोबत येत आहे तर इथं रूम सुद्धा अवेलेबल आहेत. असे मित्र वगैरे येत आहे तर तुम्हाला डायरेक्ट हॉलमध्ये झोपायला लागेल. सत्तर रुपये पर बेडची प्राइस आहे. त्याच्यानंतर मग जेवायला गेलो तिथं साठ रुपये मस्त थाली भेटली, अनलिमिटेड किती घेऊ शकता. त्याच्यानंतर आता आम्ही निघालोय जायला जिथं आपला challenge होणार आहे कम्प्लीट. प्रणित दादा आहे आपला. तर दादा, आजचा प्रवास कसा असेल आपला?
गुड मॉर्निंग आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे त्र्यंबकेश्वरवरनं श्री गजानन महाराज भक्त निवासामध्ये, जो त्र्यंबकेश्वरच्या गेटच्या बाजूलाच आहे आणि खूप सुंदर आहे इकडचा ॲम्बियन्स, स्टे, गरम पाणी असू द्या, जेवणाची व्यवस्था असू द्या, सर्व काही खूप छान आहे. तर येताय तुम्ही तर पहिलं जर येताय तुम्ही त्र्यंबकेश्वरला तर नक्की भेट द्या. तर हितेनसाठी नक्की लाईक करा, कारण जो धाडस त्यांनी दाखवला आहे या नो मनी चॅलेंजमध्ये ते मी बिलकुल एक्सपेक्ट नव्हता केला की हा माणूस येईल माझ्यासोबत आणि हा challenge पूर्ण करेल. म्हणजे अजून झाला नाही, पण तुमच्या आशीर्वादाने नक्कीच होणार. तर नक्की सपोर्ट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायचा राहून गेला असेल तर तो पण करून टाका आणि सपोर्ट करा आपल्या मित्राला.
काही ना काही विसरते हा दादा. आता बघा मस्त फ्रीली आरामात चाललाय, काहीच टेन्शन नाही. मोबाईल विसरला येताना, आता रेनकोट विसरला. <laughs> चला नाश्ता वगैरे केला आम्ही, मस्त कांदे पोहे खाल्ले, आता निघालोय, प्रवास सुरू. हाय नाईन्टी थ्री किलोमीटर इकडची वणीगड. चला जाऊया आता. चला सूर्यमामा थोडासा आता भडकलाय, आता आपण लिफ्ट मागायला इकडची सुरुवात करूया. तरी पण आम्ही भरपूर चालत आलोय, नाश्ता केल्यानंतर थोडासा चाललो पाहिजे. चला आता बघूया लिफ्ट भेटाय भेटते का आता. येईल हे याची वाटते. हा नाही नाही दिली. चल प्रणितदा बाय. तर मंडळी पहिली लिफ्ट भेटली आपल्याला आजची. काय नाव आहे मित्र तुझा? ओम. ओम मित्र आहे आपला, त्याने आपल्याला लिफ्ट दिली. आम्ही चाललोय वणीला. आम्ही उरण नवी मुंबई तिकडची आलोय. नो मनी खर्च करता वणी मातेपर्यंत जायचं आहे. चालेल, इथून नऊ नव्वद अजून किलोमीटर आहे बहुतेक.
चालेल, चल धन्यवाद. मित्रांनी आपल्याला इथपर्यंत सोडलाय, खूप सारा प्रेम द्या. आजची पहिली लिफ्ट आपल्याला ओमने दिली, धन्यवाद. चल आता मी लिफ्ट मागते तर मला हात करत चालले, मी हात केला त्यानं तर मला हात करत चालले. अरे देवा, ते काकांनी जास्त लांब नाही सोडलं आपल्याला, थोडाच पुढं सोडला. त्याच्यानंतर चालतच चाललोय आणि ऊन भरपूर आहे आज, त्यामुळे सगळा घातले आज. मस्त कामी आले ही टोपी, आपले दुर्वेश मित्राची टोपी आहे. <laughs> चालत तिथं सोडा सोडा, नाही सोडत, हा बतच नाही. काल सारखी परिस्थिती झाली माझी परत. चालत चालत चावच आहे फक्त. हे म्हणजे असा एकही पैसा न खर्च करता अवनी मातेच्या इथं जायचं आम्हाला, सप्तशृंगी आईकडे.
हा हा
तर आम्ही उरणशी आलोय, बहुतेक आम्ही तीनशे साडेतीनशे किलोमीटर आता पार केलं. आता इकडची दर्शन घेतला, नंतर आम्ही चाललोय आता त्र्यंबकेश्वरशी.
हा त्र्यंबकेश्वर.
हो चालेल, जाऊ ना, पोहोचू ना, सरळच आहे ना रोड आजचा.
हा, सरळ सरळ.
चालेल, धन्यवाद. काय नाव तुमचा?
निंबेकर, निंबेकर.
हो thank you काका. हो कुठे राहता? इथंच जाता?
अंजनेरी.
बघा काका आपल्याला मस्त नाशिक पर्यंत सोडलं. आता आपण नाशिक मध्ये एंट्री केली, आता इकडची आपल्याला वणीला जायला हा सरळ रोड आहे इकडचे.
एंट्री केली नाशिकला. हा सरळ रोड आहे.
चालेल, धन्यवाद काका, भेटूया कधीतरी.
हो चला, welcome, welcome.
हो नक्की, चला. हे बघा मस्त लिफ्ट भेटले आपल्याला, सिग्नल वर भेटले काका.
हा ना.
नमस्कार काका, पर्यंत चालला तुम्ही?
नमस्कार नमस्कार. मार्केटला कांदा मार्केट नाशिक.
नाशिक कांदा मार्केट पर्यंत चालले, तिथपर्यंत आपल्याला लिफ्ट दिले. काय नाव तुमचा?
कारभारी पंडित आलवणे, आलवणे पाटील.
हो धन्यवाद धन्यवाद. आपण आता सातपूर गावामध्ये आहोत आणि काका आता कांदे घेऊन चाललेत आणि इकडं दहा ते पंधरा रुपये किलो मध्ये कांदे विकतात ना काका?
हा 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 हा.
आणि आपल्या इथं किती महाग आहेत. आणि इकडे बघा डायरेक्ट हे लोक कशात विकतात काका?
हे लिलाव करतात, लिलाव व्यापारी.
अच्छा, आमच्या इथं मच्छीचा लिलाव होत असते आणि इकडे बघा कांद्यांचा पण लिलाव होते.
हा हा हा, प्रत्येक शेतीचा लिलाव, भाज्याचा, हा काकडीचा लिलाव, वांग्याचा लिलाव, वांग म्हणजे बैंगन नाही का?
हो, भाज्यांचा पण लिलाव होतो. म्हणजे शेत, हा वांग्यांचा,
हा, सगळ्या मालाचा लिलाव होतो.
सगळे भा म्हणजे सगळे भाज्यांचा लिलाव होत असतो.
व्यापाऱ्याच्या हातात जात.
गाडी खराब झाली आमची थोडी.
झाली ना?
आता अंड्या खालून दे, जा.
सोडू.
ती वायर लुच आहे, ती करंट सोडून दिलं का बंद पडत.
असं असं आहे.
आता याला सगळ्या लागेल मग लागेल
कांदा मार्केटला पोहोचलो आता आपण. हे बघा सगळे कांदे आहेत या साईडला.
सगळे कांदेच कांदे. राम राम. म्हणलं मला तरी पुढे
काकाची गाडी आता खाली होते.
मी एकटं वक्कल कर बरं बोली.
चाललो गाई, चाललो परत. कांदे वगैरे खाली केले आम्ही आणि आता निघालो परत. काका मला सोडतात हे. चला. हे बघा नाश्ता करायला आणले आता आपले काकांनी आपल्याला. हे काय, याला काय बोलतात तिथं?
पावाडा.
पाववडा फेमस ना नाशिक मध्ये एकदम.
हा हा.
हे बघा मस्त दोघाही पाववडा घेतलाय. काल पण आपण खाल्ला पाववडा, जो थोडा वेगळा आहे. याच्यात उसल असते काय? नाही, उसलचा रस्सा आहे त्याच्यासोबत मिरची.
उसळीचा रस आहे, मिरची.
चला नाशिकचा पाव वडा ट्राय करूया. काल पण वेगळा ट्राय केला, आज पण थोडा वेगळा आहे, उसली सोबत दिलंय बघा. चला नंतर मग पुढे हायवे पकडून डायरेक्ट वणीला जायला निघू आपण. नाश्ता वगैरे दिला, पाव वडा तो आता खाऊन मस्त आपण निघालोय. आता हायवेला जायचं आहे, त्याच्यानंतर मग तिकडची लिफ्ट मागायचा प्रयत्न करू. अजून गावामध्ये आहोत आता आपण. साक्षात वणी मातेचं दर्शन झालंय बघा इथं, मस्त डेकोरेशन. पण इथं कोण नाही सध्या तरी. मला वाटतं इथं मस्त गरबा वगैरे होते रात्री. सप्तशृंगी माते की जय. काकाही मस्त नाश्ता वगैरे आपल्याला करून दिला. त्याच्यानंतर अजून एक आपला मित्र भेटलाय. काय नाव मित्रा?
स्वप्नील नामदेव गवळी.
स्वप्नील दादा भेटला आपल्याला. आम्ही चाललोय वणीपर्यंत. एकही पैसा नाही खर्च करायचा आम्हाला ट्रॅव्हलिंग मध्ये.
ओके.
आम्हाला वडी व- म्हणजे वणी गडापर्यंत पोहोचायचं आहे. त्याच्यानंतर मग आम्ही डायरेक्ट आशीर्वाद घेऊन घरी जाऊया.
आपलं काय नाव आहे?
चल, Hiten Thakur vlogs नावाने आहे.
हितेन.
नक्की बघा, उद्या येईल. चालेल, धन्यवाद इथपर्यंत सोडलात, thank you. चला, दादाला अजून आतमध्ये जायचं होता म्हणून त्याने आपल्याला इथपर्यंत सोडला. मॅप मध्ये बघितलं तर फिफ्टी थ्री किलोमीटर अजून आपल्याला प्रवास करायचा आहे. आपल्याला दिंडोरी गावातला मित्र भेटलेला. मित्र, काय नाव तुझा? समाधान. समाधान मित्र भेटलेला, त्याने आपल्याला आता इथे दिंडोरी पर्यंत सोडलाय. धन्यवाद. चल, अजून एक मित्र भेटलेला आपल्याला, अशोक मित्र भेटलेला, त्याने आपल्याला इथपर्यंत सोडला. वणी गावामध्ये आता आलोय आपण. आता इकडची अजून आपल्याला पन्नास साठ मिनिटं जाणार आहेत. सोडता काय? अच्छा थांबला तिथं गाडी लावा लागली. तर मंडळी इथं चालतोय, इथं लिफ्ट नाही भेटत. बाहेर आता यो गाव थोडासा गाव टाईप लागलाय, तर इकडे लिफ्ट नाही. वणी गाव, वणी गाव आहे यो. इथं इथं लिफ्ट नाही भेटली. आता पुढे जाऊया थोडासा, तिकडे हायवे लागल आपल्याला मेन, तिकडे लिफ्ट भेटल. जाम भारी वाटते आणि मस्त रिस्पॉन्स आहे सगळ्यांचा तुमचा. खूप चांगला प्रेम दिलात व्हिडिओ ना, दोन्ही पण व्हिडिओ ना मस्त लाईक आहेत, मस्त कमेंट केलेत, चांगले चांगले कमेंट केलेत, त्यासाठी धन्यवाद. या व्हिडिओ मध्ये पण मस्त कमेंट करा. चला आता पोहोचूया आपण सप्तशृंगी आईच्या इथं दर्शनाला. इथून अजून बावीस किलोमीटर आपल्याला जायचं आहे, लिफ्ट भेटत नाही इथून. आणि प्रणित दादा तिकडे ऑलरेडी पोहोचलाय आणि आता इकडची अजून लिफ्ट भेटत नाही मला, तर तो थांबलाय मला अजून पायथ्याशी आहे, तिकडेच जायचा प्रयत्न आहे, पण इकडे गाडी काय थांबत नाही. बघू तरी पण आपण ट्राय करू लवकरात लवकर पोहोचण्याचा. बाकी तो कंटाळल, तो लवकर कसा पोहोचला समजत नाही. त्याला गाड्या भेटतात, मला अशा गाड्या भेटल्या का तिथल्या तिथं सोडतात लगेच. असाच विषय चालू आहे. मशीन आला काय थांबतच नाही गाड्या. बघा तुम्हाला बोललो, अहो सोडा. <laughs> आईच्या गावात ते नाही भेटते आता, बघा लागेल मला पण. टोपला असता तो, नाही माहिती त्याला हात नाही. मला अशी ना पटकन लय वाईट सवय आहे, हात नाही करत काही नाही, नाही उमापच काहीतरी करत असते, त्यानं बघत असते असा. हा यानं बघून काय हात नाही काही नाही. आईच्या गावात पिकअप वाला आलं खतरनाक एकदम.
दादरा नगर हवेली तिकडे का नांदुरीला.
नांदुरी गावाला. आणि काय नाव तुझा?
समीर पवार.
समीर. समीर मित्र भेटलाय, त्याने आपल्याला इथपर्यंत सोडला. बराच वेळ आपल्याला लिफ्ट भेटत नव्हती. धन्यवाद मित्रा सोडल्याबद्दल. चालेल चल, thank you. बघा आपण आता इथं पार्किंग आहे खालती आणि तिकडची पुढची बस वगैरे भेटते वाटते, I think so, माहिती नाही मला पण. प्रणित दादा पुढं आहे, त्यालाच विचारूया. तर मंडळी फायनली challenge कुठेतरी कंप्लीट व्हायला आलाय. पाठी बघताय ती सप्तशृंगी मातेची कमान आणि या साईडला प्रणित दादा सुद्धा आहे.
सप्तशृंगी माते की.
जय.
आज मला माझा challenge कंप्लीट झालाय म्हणून खुशी नाही, पण आपला मित्र जो घरी म्हणजे असेच आपला मित्र जो आपल्या एका हाकेवरती आला challenge वरती आणि त्यांनी पण आज करून दाखवला, त्याचा आनंद आहे बघा.
धन्यवाद प्रणित दादा तुझा पण की तू मला या challenge मध्ये घेऊन आलास आणि नवरात्रीमध्ये माझा पण दर्शन घडून दिला सप्तशृंगी मातेचा.
मस्त, खूप भारी वाटलं. Proud moment, proud moment.
Thank you दादा. आता चला मग हा ब्लॉग इथंच एंड करतो, किंवा कारण सांगतोय वरती जातपर्यंत मोठा ब्लॉग होईल तो.
हा
हो तर
म्हणजे हा challenge इथपर्यंत संपला नाही, कारण अजून थोडी ट्रॅव्हलिंग बाकी आहे, त्या ट्रॅव्हलिंग पर्यंत हा challenge राहणार आहे.
अजून बाकी आहे. तर चला सस्पेन्स राहून द्या थोडासा.
हा हा
बसची तिकीट आपल्याला कोण काढून देते ते बघायचं.
ते पण बघण्यासाठी नक्की तुम्ही पुढच्या ब्लॉगमध्ये
आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर
नक्की करा. आणि खूप धाडस दाखवलाय, नक्की सबस्क्राईब करा आपल्या मित्राच्या चॅनलला. चार पाच किलोमीटर काल चाललाय तो.
धन्यवाद दादा. हो नमस्कार.
नमस्कार.
आम्ही ऍक्च्युली उरणशी आलोय no money challenge करत, म्हणजे आम्ही एकही रुपया खर्च करत लिफ्ट मागत मागत इथपर्यंत आलोय.
नाही.
तर आम्हाला आता तिकीटसाठी पंचवीस रुपये पाहिजे, तर त्याची मदत कराल का आपल्याला?